नमस्कार, खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या चित्रीकरणमध्ये आपण बघत आहोत, आज सकाळी वार मंगळवार 5 ऑगस्ट 2025 रोजी एक खिलार गाई वेलेली आहे आणि त्या खिलार गाईला खोंड झालेला आहे. आणि पहिल्याच दिवशी त्या गाईचा स्वभाव चेक करण्यासाठी किंवा तो स्वभाव जगापुढं मांडण्यासाठी, अर्थात खिलार गाई दूध काढू देते का नाही, लात मारते का, किंवा भाला घालावा लागतो का, किंवा पुढे कोणीतरी धरावं लागते का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळतील आवर्जून. पहिल्या दिवशी जर गाई एवढी शांत दूध देत असेल वासरू समोर बांधून, तर मंडळी अशा स्वभावाच्या दुर्मिळ गायी आहेत. आणि कुटुंबाला दूध पाहिजे असेल, लेकरांना असू द्या किंवा घरात खायला असू द्या किंवा घरी जर दूध तुमच्या असावं असं वाटत असेल, तर अशा स्वभावाच्या गायी ज्यांच्या घरी आहेत तर ते खूप मोठे भाग्यवान आहेत. मात्र अशा गायींना जर पोट भरून चारा घातला किंवा अशा गायींना पोट भरून खुराक दिला तर समाधानकारक जेवढं घरात दूध पाहिजे तेवढं दूध देऊ शकतात आणि वासरालासुद्धा पाजू शकतात. तर मंडळी, मध्यम आकाराची गाई, शिंगाला कमी उंचीची गाई, तर शांत स्वभावाची गाई, अशा गायी दुर्मिळ आहेत आणि अशा गायींची भीती वाटत नाही दूध काढण्यासाठी म्हणा किंवा जास्त ॲग्रेसिव्ह म्हणा, कडकपणा म्हणा किंवा अंगावर येण्याचा स्वभाव हा कमी राहतो या अशा गायींचा. म्हणून प्रत्येकाला एक अपेक्षा असते की दूध देणारी गाई पाहिजे आणि दिसायला देखणी पण पाहिजे. देखणी गाई दूध काढू देईल न सांगता येत नाही, मात्र ओबडधोबड दिसणारी एखादी गाई जी असते खिलार गाई, तर ती आवर्जून दूध काढू देते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की घरातून पहिल्यापासून तिच्या अंगावर हात फिरलेला असेल किंवा फिरवलेला असेल तर बिनधास्तपणे कासत हात घालू देते, दूध काढू देते. तर प्रत्येकाचे फोन येतात बऱ्याच खिलार प्रेमींचे की ताजी वेलेली एखादी गाय आहे का, स्वभावाला शांत आहे का. तर अशा खिलार पालकांना, खिलार प्रेमींसाठी अशा गायी ज्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ह्या गायी प्रदर्शित झाल्यानंतर किंवा बातमी आपल्यापर्यंत आल्यास तात्काळ तुम्ही त्या गायीची पाहणी करून, खात्री करून त्या गायी स्वीकार करू शकता आणि त्यानंतर परत तुम्हाला पाहिजे तो बैल भरवू शकता. आणि दुधाची खात्री तर या व्हिडिओमधून तुम्हाला सिद्ध करून दिलेली आहे. धन्यवाद.